आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी गडचिरोली येथील मुख्य वनसंरक्षक यांच्या कार्यालयासमोर गडचिरोली जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते शंकर ढोलगे, श्रीकृष्ण वाघाडे, रवी सेलोटे गेल्या 48 दिवसांपासून अविरत ठिय्या आंदोलन करीत आहेत. प्रामुख्याने आंदोलन करताना दिलेल्या माहितीनुसार वन विभागाने नियम धाब्यावर बसून एका अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्या कंपनीवर कारवाई केली नाही, म्हणून या कंपनीवर विशेष मेहरबान वन विभागातील काही कर्मचारी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे व अन्य अवैध उत्खनन व काही भ्रष्टाचारांच्या मुद्द्यावर वन विभागातील काही अधिकारी कर्मचारी यांच्या निलंबनाच्या विषयावर गेल्या 48 दिवसांपासून मुख्य वनसंरक्षक कार्यालय यांच्यासमोर सदर आंदोलनकर्ते लोकशाहीच्या मार्गावर कारवाई न दिल्याने न्याय मिळवून घेण्यासाठी ठिय्या आंदोलन करत आहे. परंतु आजपर्यंत कोणतेही वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी अथवा वरिष्ठ वन अधिकारी यांनी या ठिय्या आंदोलनकर्त्यांची साधी विचारपूस सुद्धा केली नाही. आंदोलनकर्त्यांनी या विषयावर वारंवार सविस्तर माहिती व आवश्यक पुरावे सुद्धा सादर केले आहेत, परंतु काहीच उपयोग झाला नाही. या विषयावर यांचे आंदोलन अविरत सुरूच आहे. आज या आंदोलनाला राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी व प्रकाश थूल यांनी सदिच्छा भेट दिली, सविस्तर माहिती जाणून घेतली. आंदोलन मंडपातूनच मुख्य वनसंरक्षक यांना संघटनेचे अध्यक्ष यांनी भ्रमणध्वनीवर या विषयावर विचारणा केली, तेव्हा त्यांनी 2 दिवसात या आंदोलनकर्त्यांचा आपण तोडगा काढू असे आश्वासन दिले. त्यानंतर त्याच मंडपातून उपवनसंरक्षक वडसा यांना सुद्धा माहिती देण्यासाठी भ्रमणध्वनी करण्यात आला, परंतु त्यांनी भ्रमणध्वनी घेतला नाही. या विषयावर राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेने नाराजी व्यक्त केली असून गेल्या 48 दिवसांपासून मुख्य वनसंरक्षक कार्यालय गडचिरोली यांच्यासमोर लोकशाहीच्या मार्गाने या आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांना वन विभागाने न्याय द्यावा अशी मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटना जिल्हा गडचिरोली यांनी केली आहे.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.